श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. म्हणोनी समर्थेशी वैर, जया पडिले हाड खाईर, तो जैसा आठही पाहर परजून असे. म्हणून ज्याचे समर्थ पुरुषाशी हाडवैर पडते तो ज्याप्रमाणे आठही प्रहर शस्त्र घेऊन सज्ज असतो. नातरी केळवली नोवरी, का संन्याशी जिया परी, तैसा न मरता जो करी मृत्यू सूचना. किंवा जिचे लग्न ठरले अशी मुलगी लग्न होण्यापूर्वीच माहेरचे प्रेम सोडून पतीच्या घरचे प्रेम लावून घेते, किंवा संन्यासी संन्यास घेण्यापूर्वीच संसाराची आशा सोडून राहतो, त्याप्रमाणे मरणापूर्वीच जो आपल्या मनाला मृत्यूची म्हणजे देहाच्या वियोगाची सूचना बाळगून असतो. पैगा जो जया परी, जन्मेची जन्म निवारी, मरणे मृत्यू मारी आपण उरे. जो याप्रमाणे या जन्मानेच पुढील जन्माची वारी संपवितो आणि या मरणानेच पुढील मृत्यू नाहीसा करून आपण जन्ममरण रहित अशा सच्चिदानंद आत्मरूपाने उरतो. तया घरी ज्ञानाचे साकडे नाही साचे, जया जन्म मृत्यूचे निमाले शल्य. जन्म मृत्यूचे भीतिरूपी शल्य ज्याच्या मनातून नाहीसे झाले त्याच्या ठिकाणी आत्मज्ञानाची खरोखर उणीवच नाही. आणि तयाची परी जरा न टेकता शरीरा, तारुण्याची आभरा माझी देखे. आणि त्याप्रमाणेच जरा प्राप्त होण्यापूर्वी म्हणजे शरीर वलीपलित होण्यापूर्वी ऐन तारुण्याच्या भरातच जो तिला म्हणजे जरेला पाहत असतो. म्हणे आजीच्या अवसरी पुष्टी जे शरीरी, ते पाहे होईल काचरी वाळली जैसी. आणि म्हणतो की आज या क्षणी माझ्या शरीराच्या ठिकाणी जी पुष्टी आहे ती जाऊन ते शरीर वाळलेल्या काचरीप्रमाणे होईल. निदैव्याचे व्यवसाय तैसे ठाकती हातपाय, अमंत्र्या राजाची परी आहे बळायया. माझे हातपाय भाग्यहीनाच्या उद्योगाप्रमाणे क्रियाहीन होऊन राहतील आणि मंत्री नसलेल्या राजाप्रमाणे माझ्या शरीर सामर्थ्याची स्थिती होईल. फुलांची या भोगा लागी प्रेम टांगा, ते करे याचा गुडघा तैसे होईल. फूल पुष्प म्हणजे ऋतू, स्वस्त्रियेला प्राप्त होणाऱ्या ऋतूचा भोग होण्याच्या कामी उपयोगी म्हणून ज्या मांड्यावर प्रेम केले जाते त्या उंटाच्या गुडघ्याप्रमाणे ओबडधोबड बेडौल होतील. ओढाळाच्या खुरी आखरुवा ते बुरी, ते दशा माझ्या शिरी पावेल गा.
आषाढ महिन्यातील वाऱ्याच्या योगाने मोकाट फिरणाऱ्या गुराच्या ठिकाणी बुरशी येऊन जसा पायाचा खुरी रोग होतो, तशी दशा माझ्या डोक्याची होईल. पद्मदळेशी साळे भांडता ती हे डोळे, ते होती पडवळे पिकली जैसी. कमळाच्या दळाशी स्पर्धेने भांडणारे हे डोळे पिकलेल्या पडवळाप्रमाणे होतील. भवईची पडळे ओमथती शिनसाळे, उरू कुई जैल जळे आसुवाचेनी. डोळ्यावरील भुवयांचे पटल जुनाट सालीप्रमाणे लोंबू लागतील आणि डोळ्यातील येणाऱ्या पाण्याच्या योगाने वक्षस्थल कुजू लागेल. जैसे बाबुळीचे खोड गिरबडुनी जाती सरड, तैसे पिचडी तोंड सरकटी जैल. ज्याप्रमाणे सरडे बाबळीच्या खोडाला चालताना त्याच्याच चिकाने बरबटून टाकतात, त्याप्रमाणे तोंड थुंकेने बरबटले जाईल. रांदवणी चुली पुढे परे उन्मादती खातवडे, तैसीची येना काडे बिडबिडती. ज्याप्रमाणे स्वयंपाकाच्या चुलीपुढील मोरीत टाकलेल्या घाणेरड्या पाण्याचे बुडबुडे उठतात, त्याप्रमाणे हे नाक शेंबडाने भरून जाईल. तांबुले ओठ राऊ हासता दात दाऊ, सनागर मिरवू बोल जेणे. ज्या तोंडाचे ओठ विड्याने तांबडे रंगवितो, हसताना दात दाखवितो व ज्याच्या योगाने सुंदर बोल बोलतो, तयाची पाहे या तोंडा येईल जळंबटाचा लोंढा, या उमळती दाडा दातासहित. त्या या तोंडातून लाळेचा लोंढा येईल आणि दातासहित दाडा पडतील. कुडवाडी रिने दाटली का वाकडिया ढोरे बैसली, तैसी नुटी काही केली जिबची हे. शेतीवर अत्यंत कर्ज झाले असता ती जशी उठविता येत नाही किंवा पावसाच्या झडीत कंबर लागलेली गुरे उठत नाहीत, त्याप्रमाणे जिभेतून काही केले तरी शब्द निघत नाहीत, अशी ती जड होईल. कुसळे कोरडी वारेने जाती बरडी, तैसी आपदा तोंडी दाडी येशी. वाळलेल्या गवताची कुसळे ज्याप्रमाणे उडून बरडावर जातात, तशीच आपत्ती तोंड व दाढी यांच्या ठिकाणी येईल. आषाढीचे निजळे जैसी झिरपती शैलांची मौळे, तैसे खांडी उनी लाळे पडती पूर. आषाढ महिन्यातील पडलेल्या पावसाने ज्याप्रमाणे पर्वताची शिखरे झिरपू लागतात, त्याप्रमाणे तोंडाच्या खळगीतून लाळेचे पूर वाहू लागतात. वाचेशी अपवाडू कानी अनुघडू, पिंड गरुवा माकडू होईल हा. वाणीला शब्द उच्चारण्याचे सामर्थ्य राहणार नाही, कानाला ऐकू येणार नाही, असा हा शरीराचा पिंड वृद्ध माकडासारखा होईल. तृणाचे बुजवणे आंधोळे वारे नगुने, तैसे येईल कापणे सर्वांगाशी. पक्षी उडवण्याकरता केलेले गवताचे बुजगावणे जसे वाऱ्याने हलते त्याप्रमाणे सर्वांगाला कंप सुरू होईल. पाया पडती वेंगडी, हात वळती मुरकुंडी, बरवेपणा बागडी नाचवी जेल. पाय वाकडे तिकडे पडतील, हाताच्या मुठी वळतील, याप्रमाणे सर्व सौंदर्याऐवजी सोंगच नाचविले जाईल. मळमूत्रद्वारे होऊनी ठाती खोकरे, नवशिये होती तरे माझिया निधनी. मळमूत्रांची द्वारे फुटक्या भांड्याप्रमाणे होऊन राहतील. इतर लोक मी मरावे म्हणून नवस करतील. देखोनी थुंकील जगू, मृत्यूचा पडेल पांगू, सोयरिया उबगू येईल माझा. अशा स्थितीत मला पाहून लोक माझा धिक्कार करतील. मृत्यूची ददात पडेल म्हणजे मृत्यू लवकर येणार नाही व सोयरे संबंधी माझा कंटाळा करतील. स्त्रिया म्हणती विवशी, बाळे जाती मूर्छी, किंबहुना चिडशी पात्र होईन. बायका मला पिशाच्च म्हणतील, मला पाहून मुलांना मूर्छा येईल. फार काय सांगायचे, सर्व प्रकारे लोकांच्या किळशेला मी पात्र होईन. उबळीचा उजगरा, शेजारिया साईलिया घरा, शिनविल म्हणती म्हातारा बहुता ते हा. खोकल्याच्या उबळीमुळे शेजारच्या घरातील निजलेल्या माणसांची झोपमोड झाली असता हा म्हातारा पुष्कळांना त्रास देईल असे ते म्हणतील. ऐसी वार्धक्याची सूचनी, आपणिया तरुणपणी, देखे मग मनी विटे जोगा. अशी ही म्हातारपणाची सूचना आपल्या तरुणपणातच जो मनात आणून त्याचा कंटाळा करतो. म्हणे पाहे हे येईल, आणि आताचे भोगिता जाईल, मग काय उरेल हिता लागी. आणि म्हणतो, भोग भोगता आताचे तारुण्य नाहीसे होऊन पुढे अशी म्हातारपणाची स्थिती येईल, मग आपले आत्महित साधण्याकरता आपल्या ठिकाणी काय सामर्थ्य राहील. म्हणून नाईकने पावे, तव ऐकोनी घाली आगवे, पंगू न होता जावे तेथ जाय. म्हणून न ऐकण्याची स्थिती येण्यापूर्वीच ऐकण्याजोगे असे भगवंताचे गुणाधिक ऐकून घेतो. पाय पंगू होत नाही तोच जाण्यायोग्य अशा तीर्थाधिकांच्या ठिकाणी तो जातो. दृष्टी जव आहे तव पहावे ते तुले पाहे, मुकत्वा आदी वाचा वाहे सुभाषिते. जोपर्यंत दृष्टी आहे तोपर्यंत पाहण्याजोगी अशी तीर्थक्षेत्रे व संत भगवंताच्या मूर्ती पाहून घेतो.
व बोलणे बंद होण्यापूर्वी वाणीने भगवन नाम स्तुती स्तोत्रादी मंगल शब्दांचा अखंड उच्चार करीत राहतो. हात होती खुळे हे पुढील मोटके कळे, तव करुणी घाली सकळे दानादिके. पुढे हात खुळे होतील हे थोडेसे कळण्यापूर्वीच संपूर्ण दानादिक करून टाकतो. ऐसी दशा येईल पुढे तै मन होईल वेडे, तव चिंतुनी ठेवी चोकडे आत्मज्ञान. पुढे अशी दशा येईल तेव्हा मनाची विचारशक्ती क्षीण होईल, म्हणून त्यापूर्वी शुद्ध आत्मज्ञानाचा विचार करून ठेवतो. जय चोर पाहे झोंबती, तव आजीची ऋषी जे संपत्ती, का झाका झाकी वाती नवचता कीजे. ज्याप्रमाणे उद्या आपल्याला चोर झोंबतील तर आजच संपत्तीचा विनियोग करून टाकावा किंवा दिवा विझण्यापूर्वी झाकापाकी करावी. तैसे वार्धक्य यावे मग जे वाया जावे, ते आताची आगवे सवते करी. त्याप्रमाणे म्हातारपण यावे आणि जे प्राप्त करून घ्यायचे ते घेता येऊ नये, यापेक्षा आत्ताच म्हणजे म्हातारपण येण्यापूर्वीच जो आपल्या ठिकाणी ते प्राप्त करून घेतो. आता मोडूनी ठेली दुर्गे, का वळीत धरिले खगे, ते तो उपेक्षुनी जो निगे तो नागवला की. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे जंगलातील रस्ते मोडले गेले किंवा पक्षीही सरळ उडता येत नाही म्हणून परत येत आहेत हे पाहत असता त्याची उपेक्षा करून जो बाहेर पडतो तो हिताला नागविणाराच आहे. तैसे वृद्धाप्य होये आले पण ते वाया जाये, जे तो शतवृद्ध आहे नेनो कैसा. त्याप्रमाणे म्हातारपण आले असता काही करता येत नाही म्हणून जन्मास आल्याचे सार्थक होत नाही हे जाणणारा 100 वर्षाचा वयोवृद्ध कसा झाला हे समजत नाही. झाडिलीची कोळे झाडी, तयान फळे जेवी बोंडी, झाला अग्नी तरी राखोंडी जाळील काई. झाडलेल्या तिळाच्या झाडाच्या कोतळ्या झाडल्या असता ज्याप्रमाणे त्यांच्या बोंडातून काहीही तीळ पडत नाहीत किंवा अग्नी जाळणारा झाला तरी तो राखोंडी जाळील काय. म्हणून वार्धक्याचे आठवे, वार्धक्या जो नागवे, तयाच्या ठाई जाणावे ज्ञान आहे. म्हणून म्हातारपण येणार याची आठवण ठेवून म्हातारपणाने जो नागवला जात नाही किंवा वार्धक्याला जो नागवितो म्हणजे त्याचा परिणाम होऊ देत नाही, त्याच्या ठिकाणी ज्ञान आहे असे जाणावे. तैसेची नाना रोग पडिघातीना जव पुढा अंग, तव आरोग्याचे उपेग करुनी घाली. त्याचप्रमाणे शरीराच्या ठिकाणी पुढे येणारे नाना प्रकारचे रोग उद्भवले नाहीत, तोच आपल्या शरीराच्या ठिकाणी असणाऱ्या आरोग्याच्या परमार्थहित साधण्याकरता उपयोग करून घेतो. सापाच्या तोंडी पडली जे उंडी, ते लावणी सांडी प्रबुद्धू जैसा. ज्याप्रमाणे शहाणा पुरुष सापाच्या तोंडात पडलेला पिठाचा गोळा त्यालाच खाऊ घालून त्याची आशा सोडतो, त्याप्रमाणे तैसा वियोगे जेने दुःखे विपत्ती शोक पोके, ते स्नेह सांडुनी सुखे उदासू होय. त्याप्रमाणे ज्या प्रेमामुळे वियोग झाला असता दुःख, विपत्ती, शोक हे वाढतात, ते प्रेम टाकून देऊन जो आनंदाने उदास होऊन राहतो. आणि जेने जेने कडे दोष सुतील तोंडे, तया कर्मरंध्री गुंडे नियमाचे दाटी. आणि कर्माचरण करताना ज्या ज्या व्यंगतारूपी छिद्रांच्या द्वारात दोष शिरत असतात, त्या त्या कर्मांच्या व्यंगतारूपी छिद्रात नियमाचे दगड जो भरीत असतो. ऐसा ऐसिया आईती दयाची परी असती, तोची तो ज्ञान संपत्ती गोसावी गा. अर्जुना, अशा युक्तीने ज्याची वागणूक असते तोच सर्व ज्ञानसंपत्तीचा स्वामी होऊन राहतो. आता आणिकही एक लक्षण लौकिक सांगेन ऐक धनंजया. त्याचप्रमाणे अर्जुना, ज्ञानाचे आणखी एक उदाहरण लक्षण सांगतो, असाधारण लक्षण सांगतो, ते ऐक. श्लोक. असक्तिरण विश्वंगा पुत्रदार गृहादिषु नित्यं च समचित्तत्वमिष्टानिष्टोपपत्तिषु. ज्ञानोबा तुकाराम. तरी जो या देहावरी उदासू ऐसिया परी, उकिता जैसा बिढारी बैसला आहे. धर्मशाळा इत्यादी वस्तीस्थानात जसा वाटसरू असतो, त्याप्रमाणे जो या देहाच्या ठिकाणी उदासीनाप्रमाणे असतो. का वृक्षाची सावली वाटे जाता मिनली, घरावरी ते तुली आस्था नाही. किंवा रस्त्याने जाताना अनायासे मिळणाऱ्या झाडाच्या सावलीची जशी कोणी आस्था बाळगीत नाही, त्याप्रमाणे जो घराच्या ठिकाणी आस्था बाळगीत नाही. सावली सरीसीच असे परी असे हे नेनिजे जैसे स्त्रियेचे तैसे लोलुप्य नाही. मनुष्याची सावली सारखी त्याच्याबरोबर राहते, पण हे त्याच्या लक्षातही नसते. त्याप्रमाणे ज्याच्या मनात स्त्रियेविषयी आसक्ती नसते. आणि प्रजा जे झाली तिये वस्ती किर आली, का गौरुवे बैसली रुखातळी. आणि आपल्या झालेल्या संततीला जो धर्मशाळेत थोडा वेळ थांबण्याकरता आलेले वाटसरू किंवा झाडाखाली सावलीत बसणारी गुरे समजतो. जो संपत्ती माझी असता ऐसा गमे पंडू सुता, जैसा का वाटे जाता साक्षी ठेविला.
जो संपत्तीमध्ये असताना हा मार्गाने जाणारा वाटसरू असून त्याला घटकाभर संपत्तीकडे पाहण्याकरता साक्षी ठेवला आहे असा वाटतो. किंबहुना आपुसा पायरिया माझी जैसा वेदाज्ञेशी तैसा बिहुनी असे. फार काय सांगावे, पिंजऱ्यामध्ये रागू जसा राहतो त्याप्रमाणे जो वेदाज्ञेला भिवून वागतो म्हणजे वेदाज्ञेच्या परतंत्र वागतो. एरवी दारा गृह पुत्री नाही जया मैत्री तो जाणपा धात्री ज्ञानाशी गा. सारांश, स्त्री, घर, पुत्र यांच्याविषयी ज्याच्या मनात आसक्ती नाही तो पुरुष ज्ञानाची जन्मदात्री आई होय, म्हणजे ज्ञान त्याच्याच ठिकाणी जन्म घेते असे समज. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. सियावर रामचंद्र भगवान की जय. राधावर कृष्णचंद्र भगवान की जय. उमापती महादेव की जय. जय जय रघुवीर समर्थ.